आता आपण आलो आहोत फाट्यावर आणि चाललेलो आहोत. साडेसहा वाजले आता. इकडे आहेत ना गाडी चालवताना खूप सांभाळून चालावं लागते, कारण रात्र झाल्याच्या नंतर इकडे जे उन्हाळ गुरं असतात ती आलेली असतात आणि अपघात होण्याची शक्यता खूप असते. आणि आता तर काय माहिती आहे का, इकडे रानरेडे खूप पसरलेत आणि बाईकवाल्यांना खूप धोकादायक आहे. आता थोड्या वेळाने काळोख झाल्याच्या नंतर इथे जे उन्हाळ जनावर आहेत ते येतील आणि बसलेले असतात, त्याच्यामुळे गाड्या एवढं अप्पर डिप्पर करून पण ते करत नाही खाली, म्हणजे विचार करणार जेव्हा.
हो, अप्पर डिप्पर कर.
अरे त्यांना किती पण सिग्नल दे, कायच करत नाहीत अजिबात. आता हा आपण रानवीला आलो आणि इकडे जनावर बघत असाल आणि खड्डे, ह्या रस्त्याला खड्डे पण तेवढेच आहेत. सामान्य माणसांना येतं याचा खूपच त्रास होतो, पण तरी कोणी लक्ष देत नाही. आणि खड्डे असे पडलेत ना की खूप धोकादायक आहे. जे बाईक चालवतात किंवा जे टू व्हीलर चालवणारे लोक आहेत ना त्यांना तर त्रासदायकच आहे. खरं तर सा जे आपलं प्रशासन आहे यांनी तर लक्ष दिलं पाहिजे. आता त्याच्या चालताना तुम्हाला दिसतीलच खड्डे, ह्या रस्त्याला इतके खड्डे पडलेत ना की ह्या खड्ड्यांकडे खरं तर लक्ष द्यायला हवं. इतके मोठमोठे खड्डे आहेत. फोर व्हीलर असेल तर कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे, पण जी लोक टू व्हीलर चालवत आहेत त्यांना तर खूपच त्रासदायक. आपण हे खड्डे इतके मोठमोठे खड्डे इथे पाहत असाल. स्थानिक प्रशासनाने तर याच्याकडे लक्ष द्यायला हवं.
हो,
जर कुणाला डॉक्टरकडे घेऊन जायचं असेल, जर वयस्कर लोक असतील किंवा जी लोक
काकरवाडी तुम्ही आता
वयस्कर लोक आहेत, आजारी आहेत किंवा ज्या महिलांना आपण प्रेग्नन्सीसाठी घेऊन जात आहोत तर त्या लोकांसाठी तर हे खूप धोकादायक आहे.
बहुत कमाल है.
आपण एक बघू शकता केवढे मोठमोठे खड्डे झाले तिथे,
इधर भी
इतके मोठे खड्डे आहेत, पण ह्याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष आहे, कोणीच याकडे लक्ष देत नाही. प्रशासनाने खरं तर याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण हे पाहू शकता रस्त्याला केवढे मोठे मोठे खड्डे आहेत.
आणि ह्या रस्त्यांना खड्डे आहेतच, पण इथे जनावरं पण मोकाट जनावरं इथे सोडलेली आहेत, त्यांच्यावर कुणाचंच नियंत्रण नाही आहे. आता आपण चाललोय अंजनवेलला. रानवे आत्ता आपण क्रॉस केले आणि आपण आता पोहोचलो आहोत कंपनीकडे, आर जे एफ एल. आणि इकडे आहे एल एन जी नावाचा प्रकल्प आहे. इकडे आर आर कंपनीकडे जाणारा रस्ता आहे. तर कोकणातलं आपले हे सुंदर गाव. रस्ता खूप चांगला होता, परंतु खूप वर्ष आले त्यामुळे रस्ता खराब झालेला आहे. इकडे हा कंपनीचा गेट आहे, कॉलनी गेट. इकडे निरामय हॉस्पिटल होतं, ते आता सध्या बंद आहे. इथे बसण्यासाठी केलेलं आहे लोकांना. कंपनीचा गेट इकडे. अजिबात त्यांना फरक पडत नाही त्या गोष्टीचा. आता आपण अंजन आहे अंजनवेल फाटा. इकडे समोर मंदूरला रस्ता जातो आणि आपण आता चाललोय अंजनवेलला.
काढणार आहे.
इथे साळवींचं वडापावचं दुकान आहे, इथे समोसे खूप चांगले मिळतात.
मी वरतीच उतरतो, वरती घराजवळ उतरतो, कारण रेशमा वगैरे जातील ना आता सभागृहात, त्यांना वस्तू पण देतो ना. सगळ्यांना शुभ संध्याकाळ मित्रांनो. आपण आता चाललो आहोत अंजनवेलला. त्या कंपनीचे इकडे गेट आहेत आणि आपण आता एक दोन तीन मिनिटातच आपल्या घरात पोहोचू. इकडे कंपनीचा वॉटर गेट आहे इथे बघा. हा इकडे कंपनीचा वॉटर गेट आणि आपण आता अंजनवेलमध्ये प्रव-, प्रवेश केला आहे. कातळवाडी फाट्याजवळ पोहोचू. आपल्या गावाला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभते. बाजारपेठ इकडे जरा जुनाच रस्ता आपला. सकाळी इकडे लोक जॉगिंगसाठी येतात बाहेर. पुढे तिकडे कूलिंग टॉवर आहे. पण व्हिडिओची क्वालिटी एकदम ब्लर झालेली आहे. आपण इथे पुढे आपला प्रकल्प आहे आणि हे समोर कुलिंग टॉवर आहे. हा जो पहिलाच कुलिंग टॉवर दिसतोय तो आता जुना झाला आहे, त्याला आता डिसमेंटल केलं जाईल. आणि आता आपण आता कातळवाडी फाट्याजवळ पोहोचणार आहोत थोड्या वेळातच. अंजनवेलमध्ये प्रवाह प्रवेश पूर्ण झालेला आहे आता आपला. आणि डाव्या बाजूला इकडे आहे कातळवाडी आणि बोरवाटलेवाडी आणि खाली आहे जयंती आणि अंजनवेलकडे जाणारा हा रस्ता. आता इथून खाली गेलो की सुरुवातीला जी वाडी लागेल तिचं बौद्धवाडी नाव आहे. आपण एका मिनिटातच घराजवळ पोहोचू, आपल्या वाडीजवळ पोहोचू. पावणे सात वाजले आणि अजून पण धुकं दिसतंय, उजेड आहेच.
हा आहे इथे आपला वडा आणि इकडे आम्ही क्रिकेट खेळायचो. क्रिकेटचं ग्राउंड होतं. आता कंपनीने तिकडे फेन्सिंग घातलेलं आहे. कोकणातलं सुंदर असं गाव, ज्या गावात आपण प्रवेश केला इकडे आता. इथे ही बौद्धवाडी आली आता.
उतरतोय खाली जाईल.
उतरतो मी, कारण जातो ना सात वाजता ती जाईल ना वरती. कुठे थांबू, कुठे थांबू?
दरवाजा लॉक नाही केला.
तिथं उतरतो. हा थांब, उघडतो ना.
दरवाजा लॉक करून तुम्हाला तुम्हाला
गाडीच्या ब्रेकवर पाय ठेवा. बाहेरून उघडू?
हा
थांब थांब, मी उघडतो. एवढं
दरवाजे सेटिंग उतरले ना वर.
तिकडून उतरू काय?
हम्म?
तिकडून उतरू?
हा मग तुम्ही सोडा.
आम्ही सोडलंय. एवढं करायला लागतं?
खालून येत आहे मग परत खाली नाही
चालेल, ठीक आहे.
थांबायचं नाही.
चालेल, ठीक आहे, ठीक आहे. त्रेचाळीस वरून सतरावर लोक आले.
म्हणजे
होय.
रनिंगला
आता हे तू आपला व्हिडिओ थांबला ना मध्ये.
काय परत सेटिंग उतरली ना,
मगाशी बघवलं होता बरोबर.
तुम्ही लॉक केला
मी कुठे लॉक केलाय?
खाली गेलं, लॉक नाही करायचं.
होय काय?
सेटिंग
ते खाली नव्हतं रे. रात्रीचे व्हिडिओ एकदम ब्लर होतो रे. तो गाडी चालते ना, त्याच्यामुळे तो व्हिडिओ हे करत नाही, लगेच कॅप्चर नाही करत.
पावणे सात सात वाजता आहे.
तुला बाहेर जाऊन उघडायला लागेल.
कुठे जायचं आपल्याला?
इथं बा गेले मा बाजूला हो.
आपण आता अंजनवेल गावामध्ये प्रवा प्रवेश केला आहे. पेठ अंजनवेलमध्ये आता आपण आहोत.
हाँ, उतरने के बाद देखा चाबी हो गई उसमें क्या करेंगे?
जाईल जाईल
आहे इथे किल्ल्याचा दरवाजा आपण पाहू शकता.
तो
आपण आता किल्ल्यामध्ये प्रवेश केला आहे खरं तर.
अरे इथे थांबव.
हाँ, बोलतो की नाही?
बोल.
आता हा उघडेल, बाहेर जाऊन लागेल. आणि पुढे आहे आपली भोईवाडी. रात्रीचे व्हिडिओ हा होतो एकदम ब्लर होतो.
माझा व्हॉट्सअप चालू करतो.
हां ठीक आहे.
उतरा होता
मोबाईल दादूचा हा आता सुरू झालेला आहे, नवीन घेतलेला मोबाईल, आणि त्याची आता तो आपल्याला पार्टी देणार आहे.
हात देता प्रसाद समोर नीचे पे नीचे रखो टायर पे
पुढे आहे भोईवाडी आपली.
चप्पल दोनों. चलो चलो
हॉटस्पॉट का नाही चालू?
का आता व्हॉट्सअप व्हॉट्सअप चालू करतायस?
व्हॉट्सअप चालू नाही.
चालू आहे का? इकडे ही घर आपल्याला कौलारू घर वगैरे पाहायला मिळतील जुन्यातले.
चलो आगे चलो तुम अभी.
येतोय दहा मिनिटात, येतोय दहा मिनिटात. चावी ठेवून द्या, मी येईन तिथे मग. ठेवून द्या चावी कबाडाच्या इथे चावी ठेवा.
म्हणजे
भाजी द्यायची आहे ना, ते आपल्या इथेच ठेवू, काय करू मग?
ते दोन्ही का?
सावकाश सावकाश.
काढ सावकाश काढ.
दादूच्या गाडीचा दरवाजा उघडत नव्हता म्हणून मला खाली यावं लागलं. हम्म. तुम्ही जा आता मग.
अ दादू, इकडे येणार आहे राऊंड मारायला, इकडनंच निघणार आहे?
पुढे येणार आहे का रे?
येणार.
ना मुबारक मुबारक.
आता याद आहे.
हे बघा मेसेज बघा किती महिने, चारशे रुपये.
नाही दोस्त. अरे दादू किती?
किती महिन्यानं व्हॉट्सअप चालू केलाय बघा.
आणि किती महिन्यांनी व्हॉट्सअप चालू केलंय, त्याच्यामुळे सगळं जग थांबलं होतं. दादू.
ओके चल बघ, काय राहिलं असेल तर पोचव.
ओके ये.
हा काय आहे नाही.
हो हो चालेल नक्की. आ- येऊ.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत घरी. ए बाबा, तू घरी जाऊन बघ मेसेज वगैरे.
मेसेज वगैरे इथं वर्षान व्हॉट्सअप चालू केलाय.
या तुम्ही मग जाऊ मला. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. आता दादू बघूया मला किती वाजता सोडतोय. हे आता आपण आहोत, हा आता आपण आता बांगी मोल्ल्यामध्ये आहोत आणि आता चाललोय पुढे.
मी काय बांधून ठेवलंय की काय बांधून ठेवलंय की
आपली भोईवाडी आहे.
नागी मोले
हा बांगी मोल्ला आहे.
तुमचा नागी मोला नागी
कुठला मोल्ला? कोण बोललं? पुढे भोईवाडा आहे, भोईवाडी आहे. तर आता आपण भोईवाडीच्या धक्क्याकडे चाललो आहोत. एक दिवस तुम्हाला मी दिवसा पण दाखवेन ही वाडी आपली कशी आहे ते. अं, रस्ता आहे, रस्त्याच्या खालच्या बाजूला घर आहेत आणि रस्त्याच्या वरच्या बाजूला पण घर आहेत.
बरं आहे. बरं आहे.
वरती आणि इथून वरती गेल्याच्या नंतर सुलतानपुरा मोल्ला पण आहे इकडेच. इकडे हे पांढरीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. काळोख झालाय त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त हे करता येत नाहीये.
पक्षी
आपली भोईवाडी हे इथून गेल्याच्या नंतर बाहेर पडल्याच्या नंतर आपण बाजारपेठेत पोहोचू. बाजारपेठेतून मग आपल्याला डायरेक्ट आपल्या घरी जाता येईल.
तुम्हाला इथे सोडणार जेवण
हा, मला जयभीम जवळ सोड.
मला परत यायचं फाट्यावर जायचं.
तू आता कुठे चाललास मग?
फाट्यावर बरोबर
का रे? हो, चायनीज घ्यायला.
नाही
हा दीपक, हा चायनीज घ्यायला चाललाय. त्यांनी नवीन मोबाईल घेतलाय ना, त्याची पार्टी तू देणार आपल्याला लवकरच. उद्या तो बोलला अर्धा किलो मटन बास होईल ना तुला?
तांदूळ नाही घरात म्हणून चायनीज खा.
चायनीज खायला चाललाय? हा, तो चायनीज खायला जातोय.
चायनीज
इकडे भोईवाडी आपली. आपण काय धक्क्यावर गेलो ना, आता आपण इथूनच मागे फिरतोय. होय, सांभाळून सांभाळून. आम्हाला पण आम्हाला पण जाम पैसा त्याच्याकडे.
खान लागली पैशाची.
हा, ते घराच्या मागे बोलतो पैशाचं झाड लावलंय, त्याच्यामुळे त्यांनी ते पैसे असे हलवले झाड त्याने आणि आता आयफोन घेतलाय त्याच्यातूनच.
तुझं स्वप्न पूर्ण झालं ना आयफोनचं? काय सांगू शकशील?
मला आयफोन आवडतच नाही.
आयफोन आवडत नाही तरी पण घेतलाय.
नाही.
मग
म्हणजे फुकट दिला तर मी वापरतो.
काय सांगतोय?
नाही, तुम्ही द्या बघू ते फुकट. मी विकन तो
मला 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 दिला असतो तो आयफोन नको, मला कुठला पण अँड्रॉइड फोन चालेल.
मी विकन तो.
आणि
दुसरे चार मोबाईल घेतले वीस वीस हजाराचे. प्रत्येकाला मोबाईल नाही का, पोरीपासून दोन पोरीना बायकोला.
आता आपण ह्या किल्ल्याचा दरवाजातून बाहेर पडलोय आणि चाललोय बाजारपेठेत.
वडापाव आता काय
नाही नाही, वडापाव नको आता,
काय लगेच देईल आपल्याला.
चालेल मग, पण पैसे सुटले तिकडे.
पैसे दे.
आणि आपण पाहू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूला घर आहे तिथे. इकडे वरती माझा मित्र अभिजित कडपे, त्याचं हे घर आहे, सुंदर घर बांधलंय त्याने. जागा खूप कमी होती. आणि इकडे आमच्या शरददादाचं घर आहे. आपण कोकणातली घरं पाहू शकताय, अशा प्रकारे आपली घरं आहेत इकडे. आणि कोकणातलं हे जुनं घर, जुन्या पद्धतीचं घर. गाडी जरा फास्ट आहे त्यामुळे व्यवस्थित दाखवता नाही आलं, पण काहीतरी नक्की दाखवेन. इकडे हे विठ्ठल मंदिर आहे व विठोबाचं मंदिर आहे हे इथे.
दोन वडापाव बांधा ना. Okay okay.
आणि आता आपण चाललोय आपल्या घराकडे. दादूने दोन वडापावची ऑर्डर दिले.
नाही भेटणार वडापाव.
नाही रे बापरे, नशीब बरोबर नाही, वडापाव नाही आहे.
काय आहेत वडापाव
हा तर मित्रांनो आता आपण चाललोय आपल्या घराकडे. काळोख खूप झालाय. इकडे आमच्या रविदाचं दुकान, इथे जयवंताचं महाई सेवा केंद्र आहे. आणि आमचा हा पूल, या पुलावरून पाणी, पावसात पाणी जायचं.
माहिती सेवा.
आणि काय जिभेला तोंडाला चव आणू नका अजिबात. वडा फक्त दोनच घेतलेले आम्ही. इकडे हे वडापावचं दुकान आहे, दादूच्या मित्राचं दुकान आहे.
वडापाव दे रे. साठी गाडी घेऊन
इकडे गाडी आहे. ह्या
थांबूया की जा.
जाऊया असेल नको, वडापाव नको. वडापाव बोलल्यावर भूक लागली होती, पण नको, एवढा वेळ थांबायचं असेल तर नको,
मला ती कामच लागले. आपण रिक्षा पण करतोय मध्येच लावला.
त्यांना आता वेळ लागेल, वेळ लागणार असेल तर नको. इकडे आपले ही दुकान आहेत. इकडे हे वरती मेडिकल, इकडे मटनचं वगैरे दुकान आहे. इकडे आमचं फेमस विकास दुकान म्हणजे आता पितूचं. आणि आता चाललोय आम्ही आता घरी, वडापाव न खाताच घराकडे प्रस्थान.
वडापरे वडापरे वडापरे.
आता घराकडे निघालोय. तर मित्रांनो, इथेच थांबतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त काळजी घ्या स्वतःची आणि मस्त राहा. धन्यवाद.